नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारूड म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एखादा पैसा द्या हो मला, मला जायचं पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला जायचंय पंढरीला. मला जायचंय पंढरीला, मला जायचंय पंढरीला, मला जायचंय पंढरीला, मला जायचंय पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला जायचंय पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला जायचंय पंढरीला. हो. अहो मी केले काबाड कष्ट, अहो मी काले केले काबाड कष्ट, मिळविली धनदौलत, आणि मिळविली धनदौलत. सत्ता उरली नाही मला, मला बाई जायाचं पंढरीला. सत्ता उरली नाही मला, मला बाई जायाचं पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला जायचंय पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला जायचंय पंढरीला. हो. अहो माझी आहे बंगला गाडी, अहो माझी आहे बंगला गाडी, शेतीवाडी आणि मावड माडी, शेतीवाडी आणि मावड माडी. माझ्या घरी मोटार गाडी, चप्पल नाही पायाला. हो माझ्या घरी मोटार गाडी न चप्पल नाही पायाला. मला बाई जायाचं पंढरीला, मला बाई जायाचं पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला बाई जायाचं पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला बाई जायाचं पंढरीला. हो. अहो मला आहेत पोर लेकी सुना, अहो मला आहेत पोर लेकी सुना, तरी पैसे मागू कुणा, आणि तरी पैसे मागू कुणा. भाकर नाही पोटाला, मला बाई जायाचं पंढरीला. भाकर नाही पोटाला, मला बाई जायाचं पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला बाई जायाचं पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला बाई जायाचं पंढरीला. हो. अहो माझ्या घरी नातवंड बाळ, अहो माझ्या घरी नातवंड बाळ, म्हातारी जाय म्हणतात घराबाहेर, म्हातारी जाय म्हणतात घराबाहेर. देह सारा वाया गेला मला बाई जायाच पंढरीला. देह हा सारा वाया गेला मला बाई जायाच पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला बाई जायाच पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला बाई जायाच पंढरीला. हो. एका जनार्दनी संसार केला, अहो एका जनार्दनी संसार केला आणि तो सारा वाया गेला, आणि तो सारा वाया गेला. आता भेटेन जाऊन विठ्ठलाला, आता भेटेन जाऊन विठ्ठलाला. एखादा पैसा द्या हो मला, मला बाई जायाच पंढरीला. हो एखादी पैसा द्या हो मला, मला बाई जायाच पंढरीला. पंढरीला हो पंढरीला, मला बाई जायाच पंढरीला. एखादा पैसा द्या हो मला, मला बाई जायाच पंढरीला. हो, धन्यवाद.